नमस्कार, मी अंजली आणि बातमीपत्रात आपले स्वागत. आज 21 जून 2025 रोजी जगभरात आंतरराष्ट्रीय योग दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. याच निमित्ताने आपल्या जालना जिल्ह्यातील भोकरदन तालुक्यातील पारध बुद्रुक येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतही योगमय वातावरण पाहायला मिळालं. यावेळी शाळेतील मराठी आणि उर्दू माध्यमाच्या विद्यार्थ्यांनी आंतरराष्ट्रीय योग दिनात उत्साहाने भाग घेतला. विशेष म्हणजे या कार्यक्रमाला माजी केंद्रप्रमुख आणि आदर्श राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त शिक्षक श्री समाधान लोखंडे गुरुजी यांनी उपस्थिती लावत विद्यार्थ्यांना योगाचे महत्त्व समजावून सांगितले. त्यांनी स्वतः विविध योगासने आणि प्राणायाम करून दाखवले, ज्याचे विद्यार्थ्यांनीही मोठ्या उत्साहाने अनुकरण केले. "करा योग, रहा निरोग" हे सूत्र त्यांनी विद्यार्थ्यांना दिले आणि निरोगी जीवनासाठी योगाचं महत्त्व अधोरेखित केलं. ते म्हणाले की शरीर निरोगी ठेवण्यासाठी व्यायाम, प्राणायाम आणि योगासने यांची नितांत गरज आहे. यामुळे केवळ शरीर निरोगी आणि सुदृढ होते असे नाही, तर बुद्धीही तल्लख होते आणि अभ्यासातही त्याचा फायदा होतो. म्हणूनच प्राणायाम आणि योगासने दैनंदिन जीवनासाठी आवश्यक आहेत. या कार्यक्रमाला माजी मुख्याध्यापक अझहर पठाण, पिंपळगाव केंद्राचे केंद्रप्रमुख मनोज लोखंडे, शाळेचे मुख्याध्यापक डी. बी. सोनुने आणि शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष विनोद लोखंडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेतील शिक्षक श्री अल्हाट, श्री गावंडे, श्री लक्कस, श्री इवरकर, श्री सावळे, श्री जाकीर, श्री सदाकत, कुटुंबरे मॅडम, जाधव मॅडम, तडवी मॅडम आदींनी विशेष परिश्रम घेतले.
सर, आज योग दिन आहे आणि आपण आज जिल्हा परिषद शाळेमध्ये मुलांना योगा शिकवण्यासाठी आलेला आहात. आपल्याला आपण योगा पण करतात, कसं वाटतं सर आज मुलांना आज योग दिनानिमित्त मुलांना योगा शिकवताना?
हा भाग अतिशय महत्त्वाचा आहे. मुलांना आनंदही होतो आणि कृती करण्यामध्ये ते अगदी त्या समरस होतात आणि निश्चितच त्यांच्या आरोग्य निरोगीपणासाठी किंवा आरोग्यासाठी त्याचा निश्चित फायदा होणार आहे.
मुलांना आज योगा शिकवला सर, वेगवेगळ्या प्रकारचे योगा शिकवले तुम्ही, काय काय शिकवलं सर आज मुलांना?
त्यामध्ये काही योगासनं, हातापायाचे सूक्ष्म व्यायाम, हालचाली, सूक्ष्म हालचाली ज्याला वॉर्मअप म्हणतात, आणि प्राणायाम. प्राणायामाचे 7 प्रकार आहेत.
आणि मुलांना काय आव्हान करणार सर? मुलांना असं म्हणजे योगासन केल्याने काय काय फायदे होतात, नेहमी करायला पाहिजे?
मुलांना आव्हान हेच सांगितलं जातं नेहमी किंवा त्यामध्ये शास्त्र आहे, आव्हान असं आहे किंवा सांगणं असं आहे की आपलं शरीर निरोगी राहण्यासाठी व्यायाम, प्राणायाम याची नितांत गरज आहे, ती करणं आवश्यक आहे. त्याच्यामुळे आपण निरोगी तर राहतो, पण शरीर आपलं सुदृढ होतं आणि त्याचा फायदा आपल्या मेंदूला म्हणजे बुद्धीला सुद्धा होतो, बुद्धी तल्लख होते आणि अभ्यासामध्ये निश्चितच त्याचा फायदा होतो. म्हणून प्राणायाम आणि योगासनं करणं हे दैनंदिन जीवनामध्ये आवश्यक आहे.
धन्यवाद सर.
असा आवाज आला पाहिजे. ठीक आहे, एक मिनिट, डोळे उघडा, आसन सोडा. दोन प्राणायामामध्ये थोडासा तरी पायाचा, हाताचा सूक्ष्म व्यायाम करायचा. त्यामुळे छाती मोकळी होती, सगळी छाती मोकळी होते. 13 झाले का मला सांगा. Stop stop.